चला हो आळंदीला जाऊ, चला हो आळंदीला जाऊ, चला हो आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू.
होती संताची भेटी, सांगू सुखाची या गोष्टी. होती संताची भेटी, सांगू सुखाची या गोष्टी.
चला हो आळंदीला जाऊ, चला हो आळंदीला जाऊ, चला हो आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोळा पाहू, ज्ञानेश्वर डोळा पाहू.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकती फेर. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर मुखी म्हणता चुकती फेर.
चला हो आळंदीला जाऊ.
आज केंद्रे बाबा यांची आठवण सांग.
मी रामेश्वर मुरलीधर ढाकणे, राहणार कंडारी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना. समाजयोगी त्यागमूर्ती माननीय गोविंद बाबा केंद्रे यांचे आमच्या गावावर गेले वीस ते पंचवीस वर्षापासूनचं प्रेम आहे आणि ते कधी पण आमच्या तिकडं आले तर आमच्या घरी थांबायचे आणि त्यांची सगळी व्यवस्था सगळे गावकरी मिळून सगळे प्रेमानं अगदी उत्साहाने त्यांचा आदर सत्कार हे सगळ्या गोष्टी व्हायच्या. आणि गुरुवर्य केंद्रे बाबा यांनीच आमच्या वनदेव महादेव मंदिर येथील अखंड हरिनाम सप्ताह सुरू केला आणि आजतागायत तो अखंडपणे चालू आहे. त्यांच्या अशा खूप साऱ्या आठवणी आहेत आणि आमच्या वैयक्तिक परिवाराच्या जवळच्या आठवणी आज त्यांच्या दर्शन झाल्यानंतर आम्हाला लक्ष आठवणी ता ताज्या झाल्या. तसेच आमचे गुरुवर्य विष्णू महाराज केंद्रे यांचेसुद्धा आमचे स्नेहाचे संबंध महाराजासोबतचे जसे यायचे तसेच तेव्हापासून आमचे खूप मैत्रीपूर्ण आणि जिव्हाळ्याचे संबंध राहिलेले आहे. आणि आत विष्णू महाराज ज ज्यावेळेस पण यायचे त्यावेळेस आमच्या घरी आल्याशिवाय आणि आमच्याच्याने जे काही होतं चटणी भाकरी काय होत नाही ते त्यांनी स्वीकारलं. त्यामुळं आमचे खूप संबंध चांगले झाले.
बाबांच्या समोरचा अनुभव एखादा, परमार्थ कसा झाला तुमचा?
परमार्थ कसा झाला का?
परमार्थ बाबाच्या सोबत असा झाला की याच्या अगोदरचे सप्ते व्हायचे हे खूप कमी प्रमाणात लोकांना त्यांची गो ओढ नसायची किंवा त्याबद्दल थोडंसं प्रेम नसायचं. पण गुरुवर्य गोविंद बाबांनी त्यांना असं म्हणजे त्यांच्या माध्यमातून लोकांना असं आकर्षित केलं आणि सांगितलं त्यांच्या वाणीतून की बाबा तुमचं सगळ्यात शेवट हा देवाच्या मेच्यातच तुम्ही झालं पाहिजे. आणि त्याच्यामुळं त्यानंतर आमच्या गावाची स श्रद्धा आणि प्रेम त्यांच्यावर जास्त झालं आणि खूप साऱ्या गोष्टी म्हणजे धार्मिक आहे त्या आमच्या गावात वाढल्या आणि त्याचं जे परिणाम आहे ते चांगले गावावर झालेले आहे. संस्कारसुद्धा गावात चांगले आहे.
बोला पुंडलिक श्री ज्ञानदेव.
पंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ भगवान की जय, भगवान बाबा की जय, केंद्र महाराज की जय.
देव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, भगवान बाबा की जय, केंद्रे गोविंद महाराज की जय.